Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभागाच्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि त्याची रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे या संदर्भात समाज कल्याण विभागाने स्वतःहून ऑफिशियली नोटिफिकेशन प्रसिद्ध करून किंवा प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करून माहिती दिलेली आहे. तर तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आर आर बी ग्रुप डीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि R R B group D recorded video course विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, वीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. समाज कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. काय म्हटले त्यांनी? समाज कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग तीन संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला गृह, आता हे बाकीचं वाचत नाही मी. सदर परीक्षेदरम्यान उमेदवारांनी सादर केलेल्या उत्तरांच्या अनुषंगाने उत्तर तालिका, हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, उत्तर तालिका रिस्पॉन्स शीट दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजल्यापासून ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत उमेदवारांच्या लॉग इन I डीवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे कधी भेटणार आहे तर चोवीस मार्च दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजल्यापासून उपलब्ध होणार आहे. आज अजूनही काय त्यांनी काही माहिती दिली ती आपण पाहूयात. पण माझी एक तुम्हाला विनंती आहे की तुमची रिस्पॉन्स शीटनं मला अठ्ठ्याऐंशी शून्य सहा शून्य सहा शहाऐंशी अठरा या व्हॉट्सअपच्या नंबरवर पाठवा, ही मला माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. पुढे पहा, सदर उत्तर तालिकेबाबत उमेदवारांच्या सूचना आक्षेप असल्यास ते ऑनलाईन पद्धतीने दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत नोंदवण्यात येतील. आक्षेपाच्या पृष्ठेर्थ त्याबाबतचे कागदपत्रे जोडणे आवश्यक असेल. म्हणजे जो काही तुमचं ऑब्जेक्शन आहे त्या संदर्भात पुरावासुद्धा त्यांना द्यावा लागणार आहे पी डी एफ स्वरूपात. सदर सूचना किंवा आक्षेप नोंदविण्यासाठी प्रति प्रश्न शुल्क शंभर, म्हणजे एका प्रश्नाला शंभर रुपये फी भरावी लागणार आहे ऑब्जेक्शन घेण्यासाठी. उपरोक्तप्रमाणे चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वतःच्या लॉग इन I डीवरून नोंदवलेले सूचना किंवा आक्षेप विचारात घेतले जातील व त्यानंतरचे सूचना किंवा आक्षेप विचारात घेतले जाणार नाहीत. तसेच सूचना किंवा आक्षेप संदर्भात कोणताही पत्रव्यवहार आयुक्त कार्यालयास लेखी अथवा ईमेलद्वारे स्वीकारला जाणार नाही याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर अशा पद्धतीनं चोवीस मार्चला दुपारी चार वाजल्यापासून रिस्पॉन्स शीट मिळणार आहे. ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही रिस्पॉन्स शीट पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.